Hi, good morning. My name is Tanmay Nitin Pawar.
Action.
A, एचा साऊंड ॲ.
तीन वेळा म्हणायचं.
ए.
ए, ए, एचा साऊंड ओके.
ॲ.
बघा बरं, याला जोडी लावता येते का? हम्म, हम्म. छोट्या भावाची मोठ्या भावाची जोडी लावायची. छोटा भाऊ आणि मोठा भाऊ, छोटा भाऊ आणि मोठा भाऊ. शाबास, टाळ्या वाजवा. बघा, तन्मयने हा मोठा भाऊ आहे आणि हा छोटा भाऊ आहे, त्याची जोडी लावलेली. बघा कशी जोडी लावली तन्मयने. ए मोठा ए आहे, त्याचा छोटा भाऊ आहे छोटा ए. अशा प्रकारे जोडी लावली आहे. तुम्ही पण अशीच जोडी लावायची. चल ईश्वरी.
Good morning. My name is Ishwari Somnath Sonawane.
Action.
A, A, एचा साऊंड ए.
आता बघा बरं, हिला जोडी लावता येते का? शाबास, टाळ्या वाजवा. बघा, ईश्वरीने पण जोडी लावली. बघा, मोठा ए, मोठा भाऊ ए, छोटा भाऊ ए, हो की नाही? बरोबर जोडी लावली तिने पण. चला, वेदांत विशाल वाजे, नाही, वेदांत विशाल घोडेकर, बरोबर ना? हां हां.
Hello, good afternoon. My name is Vedant Vishal Ghodekar.
Okay.
A, A, एचा साऊंड ॲ.
ओके. छान, टाळ्याद्वारे. आता 12 वाजून गेले की नाही? मग 12 नंतर म्हणायचं आफ्टरनून. काय म्हणायचं? 12 नंतर काय म्हणायचं? हा, मग आता वेदांतसाठी टाळा सगळ्यांनी. वेदांत बरोबर 12 वाजले आणि 12 वाजल्यानंतर वेदांत काय म्हणला? आफ्टरनून. बरोबर की नाही? आता इथून पुढे जे मुलं येतील ते काय म्हणतील? आफ्टरनून. कुणीही गुड मॉर्निंग म्हणणार नाही. आता 12 वाजून गेले, 12 वाजल्यानंतर आफ्टरनून म्हणायचं. चल आर्यन. Hi.
Hi.
Good afternoon.
Good afternoon.
My name is हां.
Aryan Ravindra Chakor. ए, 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 एचा साऊंड ॲ.
ओके, छान. हाताच्या घडी घाला सगळ्यांनी. आता बघा बरं, तो जोडी लावतोय बरं का. शाबास, टाळ्या वाजवा आर्यनसाठी.
Hi, good afternoon.
My name is
My name is Abhinav Dattaji Sangale.
Action.
A A
हात खाली, मूठ खाली घे, मूठ खाली घे. हां.
A A A एचा sound A.
Okay.
Hi, good afternoon. My name is Siddhi Vaibhav Shinde. A A A एचा sound A.
शाबास, टाळ्या वाजवा. चल सक्षम.
Hi, good afternoon. My name is Saksham Yogesh Shirsat. A A A एचा sound A.
छोटा भाऊ आणि मोठ्या भावाची जोडी लावायची बरं का. कशी जोडी लावतोय आपण? छोटा भाऊ आणि मोठा भाऊ, बरं आहे की नाही? आता कोण येतं? आता Vivaan.
Hi, good afternoon.
Good afternoon.
Good afternoon.
My name is
My name is Vivan Rahul Shinde.
Action.
A A एचा sound A.
Okay, छान, टाळ्या वाजवा विवानसाठी. चल आदित्य, आदित्य चल. हां, good afternoon.
Hi, good afternoon.
My name is हां
My name is Aditya Ramdas Kakate.
हां शाबास. ॲक्शन कर. ए, नीट कर, नीट कर. हां, जोर मोठ्याने बोल.
A A
A, एचा साऊंड.
A.
चला घ्या खडू. शब्बास. बघू बरं आता आदित्यला जमतंय का जोडी लावायला. मोठा भाऊ बरं का. हां, छोटा भाऊ आणि मोठा भावाची जोडी लावायची. अरे तो छोटा, दोन्ही पण छोटे झाले. छोटा भाऊ आणि मोठा भाऊ. त्याचा मोठा भाऊ कुठे बघ बरं, शोध बरं मोठा भाऊ. एचा मोठा भाऊ कुठे शोध बरं. हे बघ, याने कशी जोडी लावली. हा मोठा भाऊ, हा छोटा भाऊ, हा मोठा भाऊ, हा छोटा. याचा मोठा भाऊ कुठे बघ बरं, कुठे आहे त्याचा मोठा भाऊ? शोध.
शोध बरं, कुठे त्याचा मोठा भाऊ? शोध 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 शोध. हा बघ, हा मोठा भाऊ, बरोबर? हा छोटा भाऊ. मग मोठा भाऊ शोध बरं. शोध मोठा भाऊ, शोध. दाखव बरं मला मोठा भाऊ कुठे. बोलू नका. कुठे मोठा भाऊ? दाखव ना, चुकू दे, दाखव कुठे मोठा भाऊ, दाखव.
तिकडे दाखव का?
दाखव ना, तिकडं पण दाखवलं तरी चालेल. दाखव दाखव, कुठे मोठा भाऊ? शाब्बास. लाव जोडी. शाब्बास. टाळ्या वाजवा आदित्यसाठी. द्या इकडे. ओके, चला आता कोण येतं? तेजस्विनी. तेजस्विनी, नाव तेजस्विनी सांगायचं बाई. हं? काय नाव सांगायचं? हां.
Hi, good afternoon.
My name is.
My name is Tejaswini Rajiv Sonawane.
Action.
A A A H sound A.
छोटा भाऊ, मोठा भाऊ. बघू बरं आता तेजस्विनी जमतंय का? छोटा भाऊ, मोठा भाऊ, छोटा भाऊ, मोठा भाऊ, छोटा भाऊ, मोठा भाऊ, छोटा भाऊ, मोठा भाऊ. ओके, तेजस्विनीसाठी टाळ्या वाजवा. चला रुद्र, थांब आता तू नंतर या, पहिले हा. ओके, चला.
Good afternoon. My name is Rudra Sharad Gopne.
Rudraksha.
Rudraksha.
Rudraksha Sharad Gopne. Action.
A A
A A A एचा साऊंड ॲ.
आ.
ओके. छान. रुद्राक्षासाठी टाळ्या वाजवा. ओके, चला Ayush.
Hi, good afternoon. My name is Ayush Satish Sonawane.
Action.
A A A H sound A.
छान. छान, टाळ्याद्वारे. आता कोण? आता आली प्रिया. हा Priya.
Hello, good afternoon.
My name is
Priya Machhindra Jadhav.
हा, ॲक्शन.
ए
कोणते बोटं घेतली? अंगठा घे ना बाई.
ए ए ए ए चा साऊंड ए.
शाबास, टाळ्या रे. शिवांश.
Hi.
पाठीमाग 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 पाठीमाग. हां, ओके ओके, हां.
Hi, good afternoon.
My name is.
My name is Shivansh Naik.
Okay, action.
A A A H sound A.
Okay, आता शिवांशला येतं का बघू ना आपण. शिवांशला येतं का बघू ना. शिवांश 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 शिवांश. छोटा भाऊ आणि मोठा भाऊ ओळखायचा. छोटा भाऊ आणि मोठा भाऊ. चला, शिवांसाठी टाळ्या वाजवा. चला चला रुद्र.
Hi, good afternoon. My name is Rudra Amol Godekar. A A A चा sound A.
Okay, चला उतरा. चला, वेदांत संतोष वाजे. दोन दोन वेदांत आहे ना, गडबड होऊन जाते माझी, काय करावं. हां.
Hello.
Good afternoon.
My name is Vedant Santosh Waje.
Action.
A A चा sound A.
बोलू नका. शाबास, टाळ्या वाजवा वेदांसाठी. स्मित, तू झाला बाळा, चल.
Hello.
Good afternoon.
Good afternoon. My name is Smit Sandeep Sonawane.
बोलू नका. तू चिटकला नाही ना त्याला. ओके, चला, स्मितसाठी टाळ्या वाजवा. अच्युतम.
Hi, good morning.
Good afternoon. 12 वाजून गेले. हा.
Good afternoon.
My name is.
My name is
काय नाव आहे तुझं?
Achyutam Praveen Sonawane.
Okay, action. A.
A A A A A.
एचा साऊंड.
एचा साऊंड ए.
ॲ.
A.
परत परत. ए.
A.
ए ए एचा साऊंड ॲ. ओके. आता कोण आहे रे, कोण आहे रे तिकडे, कोण आहे? अभिनव झाला, विवान झाला, रुद्र झाला, सर्वेश. सर्वेश.
Hi, my name is Sarvesh Sampat Ghodekar.
Priya.
A A A एचा साऊंड ए.
सर्वेशसाठी टाळ्या वाजवा.
Hi.
Good afternoon.
Good afternoon.
My name is
Is
Swara.
Swara Sukhdev Gaikwad.
Action.
A A A एचा साऊंड ए.
ओके. नाही नाही, याला जोडी लागली बघ. याला इकडे जोडी लागली ना. शाबास. ओके, स्वरासाठी टाळ्या. इशूची झाली का? झाली. ओके, चला अथर्व.
Good afternoon. My name is Atharva Ravindra Ghodekar. A A A एचा साऊंड ए.
बघ बर का, ज्याला जोडी लावेल नाही त्याला जोडी लावायची बर का. हां. शाबास. ओके, चला Arnav.
Hi. Good afternoon. My name is Arnav Ravindra Sonawane.
Okay.
A A A एचा साऊंड ए.
बोलू नका.
त्याची जोडी कुठं लावणार आहे? नाही, त्याला जोडी लावलेली, याची आणि याची जोडी लावलेली. पहिले बघून घे, मोठा भाऊ कुठे शोध. ज्याला जोडीदार नाही असं शोध मोठा भाऊ, शोध मोठा भाऊ, त्याला ज्याला जोडी नाही असा शोध, शोध, सापडेल सापडेल, शोध. सापडला का मोठा भाऊ? शोध, दिसला का? हां, ओके ओके, छान. सर अर्णवसाठी टाळी वाजवा. हां, आता आहे ना बघा, लक्ष द्या. हा बघा, हा जो आहे ना हा मोठा भाऊ, याचा छोटा भाऊ शोधायचा आहे. याचा छोटा भाऊ शोधा आणि मला सांगा, याचा छोटा भाऊ कुठे दिसतोय का कोणाला? याचा छोटा भाऊ कोणाला दिसतोय का? हा, दिसला का कोणाला? दिसला कोणाला? दिसला कोणाला? दिसला कोणाला? दिसला? सगळ्यांना दिसला? ओके. सिद्धी, सिद्धी सांग. सिद्धी तू आली होती का इथं? हां, ओके. सिद्धी कुठे आहे याचा मोठा भाऊ शोध बरं. याचा मोठा भाऊ कुठे शोध. छोटा भाऊ कुठे याचा? याचा छोटा भाऊ कुठे कुठे कुठे? लाव जोडी. त्याला लागलेली जोडी, ज्याला जोडी लागली नाही त्याला जोडी लावायची. ओके, शोध शोध शोध. येतंय का? शोध. सिद्धीला नाही सापडत बाबा. दे इकडे. बघू ना, बघू ना, बघू ना. हा बघू ना आपण, बघू ना. नाही थांब, इशू चाल, इशू, इशूला सापडतो बघू बरं. याचा छोटा भाऊ हरवलाय, शोध बरं. शाब्बास. चिटकवायचं नाही बरं का, मोकळ्या याच्यातून जाऊन द्यायचं. हा, कोणत्या त्याला चिटकवायचं नाही. शाब्बास. ओके, ईश्वरीसाठी टाळ्या. मी नाही म्हणायचं. हा, ईश्वरी बस खाली. आता बघा, हा कोणता वेदांत झाला ना तू. आता हा जो आहे ना हा मोठा भाऊ, याचा छोटा भाऊ शोधायचा, याचा छोटा भाऊ शोधायचा. अभिनव, अभिनव, अभिनव. मी प्रत्येका नीट बाईच अच्युतम. हा शोध, याचा छोटा भाऊ शोध. आता याचा छोटा भाऊ शोध.
शोध, सापडतो का बघ. खाली बसून शोधून ठेवायचा, इथे येऊन नाही शोधायचा. हा, दर खडू, चॉक घे. इकडे ये ना, खाली ये ना, खाली येऊन होईल ना, तुझा हात पुरेल ना खालून. शब्बास, ओके. हा बघा आता याला पण छोटा भाऊ नाही, हे बघ, याला पण छोटा भाऊ नाही, त्याचा पण छोटा भाऊ हरवलाय. चल सर्वेश, आता शोध बर का सर्वेश. हा, याचा छोटा भाऊ कुठे आहे शोध बरं. हा, त्याचा छोटा भाऊ कुठे आहे शोध, हरवलाय त्याचा छोटा भाऊ कुठे सापडतोय का बघ बरं. छोटा भाऊ, छोटा भाऊ हरवला आहे, सांगू नका रे त्याला, छोटा भाऊ हरवला आहे. धरखडू, चॉक घे, ओके. छान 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 छान. सर्वेसाठी टाळ्या, सर्वेसाठी टाळ्या, सर्वेसाठी टाळ्या. ओके, चला आता सगळ्यांसाठी टाळ्या वाजवा, सगळ्यांसाठी टाळ्या जोरात वाजवा. 1 2 3, 1 2 3, 1 2 3. शब्बास शब्बास शब्बास.